मेघनादिदी बोर्डीकर, विकासाची प्रेरणा, समाजाचे नेतृत्व. आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांचे नेतृत्व आणि कार्य समाजाच्या सर्वांगीण विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. चांदज, पांगरी, रिडज व पिंपरी या गावामध्ये विकास कामे मोठ्या प्रमाणात झाली आहेत. चांदज या गावामध्ये शंभर किलोवॅट डीपी बसविण्यात आली. आरोग्य केंद्र उभारण्यात आले. सिमेंट कॉन्क्रिटीकरण व नालीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. पांगरी गावामध्ये पेवर ब्लॉक बसविले आणि दवाखान्यांचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. रिडजमध्ये सभागृह व त्यासोबतच सभामंडपाचे बांधकाम करण्यात आले. पिंपरी रो या गावामध्ये शाळेचे बांधकाम पूर्णत्वास आले आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरण व नालीचे बांधकाम पूर्ण झाले. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत स्थानिक युवक व नागरिक विकासाच्या दिशेने अधिक कटिबद्ध झाले आहेत. जिंतूर सेलूच्या विकासासाठी कटिबद्ध आपली मेघना दिदी.